या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
वारणानगर येथील श्री तात्यासाहेब कोरे वारणा साखर कारखान्याच्या 67व्या गळीत हंगामाचा बॉयलर अग्निप्रदीपन प्रारंभ आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत कारखान्याचे ज्येष्ठ कामगार शिवाजी महादेव आमले या उभयतांच्या हस्ते करण्यात आला. वारणा साखर कारखान्याचं कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील 80 खेड्यांमध्ये विस्तृत कार्यक्षेत्र आहे. आमदार विनय कोरे म्हणाले, कारखान्याला वीज पुरवठा करणाऱ्या ऊर्जांकुर या संस्थेनं जॅपनीज तंत्रज्ञानाचे सिन निप्पॉन या कंपनीचं अत्याधुनिक टर्बाईन बसवलं आहे. याला 18 टनाचं केसिंग आणि 9 टनाचा रोलर असून सर्व पार्ट सेन्सिटिव्ह आणि इंटरलॉक सिस्टीमनं बसवलेले असल्यामुळे याचं ओव्हर ऑइलिंग आणि मेंटेनन्सचे काम जॅपनीजच्या स्पेशल एक्सपर्ट टीममार्फतच केलं जायचं. मात्र यावर्षी अत्यंत जोखमीचे आणि अवघड काम कारखान्याकडील जुन्या अनुभवी कर्मचाऱ्यांनी अत्यंत यशस्वीरित्या करून दाखवलंय. कारखान्याला पूर्ण क्षमतेनं वीज पुरवठा करण्यासाठी टर्बाईनसह इतर यंत्रणा सज्ज ठेवल्याबद्दल आमदार कोरे यांनी सर्व अधिकारी आणि कर्मचारी वर्गाचं विशेष कौतुक केलं. या कार्यक्रमाला ऊर्जांकुर संस्थेचे चेअरमन रावसो पाटील, साखर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रतापराव पाटील, कार्यकारी संचालक शहाजी भगत, तज्ज्ञ संचालक NH Patil, Warna दूध संघाचे उपाध्यक्ष HR Jadhav, कार्यकारी संचालक सुधीर कामेरीकर, कोजनचे general manager SN Khot, distillery manager GS Dhomse, secretary BB Doshinge, chief engineer AG Patil, प्रोसेसचे general manager JP Patil यांच्यासह ऊर्जांकुर आणि कारखान्याचे सर्व संचालक, वारणा विविध उद्योग समूहातील संस्थांचे संचालक, पदाधिकारी, कर्मचारी, ऊस उत्पादक आदी उपस्थित होते. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.